हॅलो फ्रेंड, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. नाश्त्याला रोजचं काय करायचं हा नेहमीचा प्रश्न, काय करायचं? आज आपण डोसे करू. हे तांदूळ मी रात्री भिजत घातले होते, एक वाटी, आणि अर्धी वाटी उडदाची डाळ भिजत घातलेली. ते आता मी निथळून काढली, ते वाटून घेते. चटणीसाठी साहित्य बघा, हे ओलं खोबरं आहे, पाच सहा मिरच्या, कोथिंबीर, पाच सहा लसणाच्या पाकळ्या, जिरं, आलं. ही चटणी वाटून घेते आणि ही भाजकी डाळ आहे थोडीशी, हे वाटून घेते, मीठ घातलं आहे त्यात, आणि हे डाळ तांदूळ वाटून घेते. आणि एक दहा पंधरा मिनटं वाटून ठेवून देऊ आणि मग डोसे करू. तोपर्यंत मी चटणीला पण फोडणी घालून घेते. वाटायला घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये. हे बघा, इकडे मी चटणी वाटून घेतली, त्याला आता फोडणी घालते आणि डाळ तांदूळ वाटून घेतले. तवा पण तापायला ठेवला इकडं आणि तोपर्यंत चटणीला फोडणी घालते मी. हे जरा तेल तापताना थोडी काळजी घ्यायची, कारण तेलाचा भडका होतो. तेल तापलं की गॅस बंद करायचा. बघितलं ना कसा भडका होतो, गॅस बंद करायचा पटकन. हे होतंच, पण याची काळजी घ्यायची. हे फोडणी घालते मी. हे चटणी झाली. आता आपण डोसे करायला घेऊ. डोसा घालून बघते.
हे बघा. हे बघा, मस्त असे उचलले जात आहेत. डोसे सगळ्यांनाच आवडतात.
हे बघा, आपले हे डोसे तयार आणि ही चटणी. आजचा नाश्ता तयार झाला. बघा, डोसे आणि चटणी तयार आहे. कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.